साईबाबांच्या शिर्डीमध्ये 3 दिवस चालणाऱ्या गुरुपौर्णिमा उत्सवाला आजपासून सुरुवात झालेली आहे. साईबाबांना गुरु मानणारे हजारो साई भक्त शिर्डीमध्ये दाखल होत असून 3 दिवस पारंपरिक धार्मिक कार्यक्रम आणि सांस्कृतिक कार्यक्रम पार पडणार आहे. आज पहाटे साईबाबांची काकड आरती झाल्यानंतर फोटो आणि वीणा यांची सवाद्य मिरवणूक काढत कार्यक्रमांना सुरुवात झाली आहे. गुरुपौर्णिमा उत्सवानिमित्त अक्कलकोटमध्ये देखील स्वामी भक्तांच्या स्वागतासाठी जय्यत तयारी करण्यात आली आहे. आधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून स्वामींच्या दर्शनासाठी येणाऱ्या भक्तांची गणना करण्यासाठी 4 ठिकाणी डिजिटल कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत.
साईबाबांच्या शिर्डीमध्ये आजपासून 3 दिवस चालणाऱ्या गुरुपौर्णिमा उत्सवाला सुरुवात झालेली आहे. अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये पहाटे साईबाबांची आरती झाली आणि त्यानंतर फोटो मिरवणूक पार पडली आणि उत्सव हा 3 दिवस चालणार आहे. आपण जर बघितलं तर साईबाबांचं मंदिर जे आहे ते आकर्षक फुलांनी आणि विद्युत रोषणाईने सजलेलं आहे आणि जे भाविक जे आज शिर्डीमध्ये येत आहेत ते सगळे साईचरणी नतमस्तक होताना दिसत आहेत आणि शेकडो पायी पालख्या देखील शिर्डीमध्ये दाखल होत आहे. शिर्डी माझे पंढरपूर म्हणत साईबाबांचं दर्शन घेण्यासाठी राज्यभरातील अनेक जिल्ह्यांमधून पश्चिम महाराष्ट्र असेल, मुंबई असेल, विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र अनेक जिल्ह्यातून पालख्या या ठिकाणी येत आहेत. तर आपण जर बघितलं तर 3 दिवस हा कार्यक्रम या ठिकाणी चालणार आहे. उद्या गुरुपौर्णिमेचा मुख्य दिवस आहे, त्यामुळे गुरुपौर्णिमेच्या दिवशी दर्शनासाठी लाखो जे भक्त आहेत ते शिर्डीमध्ये दाखल होणार आहेत. त्यामुळे साई मंदिर मुख्य दिवशी जे आहे उद्या रात्रभर खुलं ठेवण्याचा जो निर्णय आहे तो देखील साईबाबा संस्थानने घेतलेला आहे. साईबाबांच्या हयातीमध्ये सुरू झालेला हा जो उत्सव आहे हा अतिशय परंपरेनुसार आणि धार्मिक सगळे जे उत्सव आहेत, सांस्कृतिक कार्यक्रम आहेत याचं आयोजन देखील करण्यात येतं आणि साई भक्तांच्या सुविधेसाठी देखील सगळ्या व्यवस्था संस्थांनी केलेल्या आहेत. पावसाची शक्यता असल्याने अनेक ठिकाणी मांडव घालण्यात आलेले आहे. त्याचबरोबर भक्तांच्या राहण्याची व्यवस्था असेल, त्यांच्या भोजनाची व्यवस्था असेल, त्या सुरक्षेची काळजी असेल, असा सगळा जो प्रबंध आहे तो साईबाबा संस्थांच्या वतीने करण्यात आलेला आहे आणि 3 दिवस गुरुपौर्णिमेचा जो उत्साह आहे तो अशाच पद्धतीने बघायला मिळणार आहे. Harish Dimote, News 18 Lokmat, Shirdi, Ahilyanagar.
बातमीपत्र.